हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Attain. अटेनचा मराठीत अर्थ प्राप्त करणे, साध्य करणे, मिळवण्यात यशस्वी होणे, संपादणे, विशेषतः वयला पोहोचणे होत आहे. अटेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, India attained independence in nineteen forty seven after decades of struggle. दुसरा वाक्य आहे, Here is your opportunity to attain a goal. तिसरा वाक्य आहे, He attained the position of minister. चौथा वाक्य आहे, He attained the age of twenty five before marrying. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.